ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
इचलकरंजी शिवनाकवाडी इथं मंगळवारी 700हून अधिक व्यक्तींना अन्नातून विषबाधा झाली. यात्रेनंतर रात्री अनेकांना मळमळ, उलट्या, पोटदुखी आणि जुलाब यांसारखी लक्षणे जाणवू लागली. रुग्णांची संख्या अधिक असल्याने इचलकरंजी, शिरोळ, कोल्हापूर, सांगलीसह खासगी रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आले. बाधित रुग्णांची प्रकृती स्थिर आहे. दरम्यान घटनेची गंभीरता पाहून आरोग्य विभाग, अन्न औषध प्रशासनाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले होते. विषबाधेचे कारण शोधण्यासाठी अन्नाचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. विषबाधा घटनेमध्ये 4 ते 8 वर्षांमधील मुलांची संख्या 9 इतकी आहे, तर सुमारे 260 महिलांचाही त्यात समावेश आहे. यात्रेत खाद्यपदार्थांचे गाडे मोठ्या प्रमाणात लावले जातात. नागरिकही महाप्रसादानंतर गाड्यावरील खाद्यपदार्थांचा आस्वाद घेत असतात. त्यामुळे विषबाधा कोणत्या अन्नातून झाली याबाबत अद्याप स्पष्टता नाही. विषबाधेचे कारण अहवालानंतर स्पष्ट होईल, असे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे यांनी स्पष्ट केले.